राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संयुक्त मुलाखतीने महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय स्फोट घडवला. अगदी विकासापासून ते मुंबई तोडण्यापर्यंत आणि शिवसेना फोडण्यापर्यंत अनेक विषयांवर दोन्ही ठाकरे बंधूंनी रोखठोक भूमिका मांडली. दरम्यान मुलाखतीत शिवसेना का फोडली असा प्रश्न विचारण्यात आल्यावर उद्धव ठाकरेंनी शिवसेना फोडण्यामागील एक मोठं कारण समोर आणलंय. आता ते नेमकं काय म्हणाला म्हणालेत आणि त्यांनी केलेला दावा सध्याच्या राजकीय परिस्थितीला कसा चपकल बसतोय, कसा जुळतोय आणि उद्धव ठाकरेंनी केलेला दावा भाजपच्या वागणुकीतून कसा साध्य होतोय आणि त्यामागील नेमकी कारणं काय आहेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी एक महत्त्वाची आठवण. तुम्हाला माहितीच असेल की महानगरपालिका निवडणुकांसाठी आम्ही मूळ महानगरांचा हा विशेष शो सुरू केलाय. राज्यातील सर्व महत्त्वाच्या मनपांचा आढावा, राजकीय नेत्यांच्या मुलाखती आणि मतदारांचा मूड काय हे सगळं यातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे सगळे व्हिडिओज आवर्जून पहा. दरम्यान तुम्ही चॅनलवर नव्यानं आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. विषयाला लगेचच सुरुवात करूयात. आपल्याला माहिती आहे शिवसेना फोडण्यामागची कारणं काय आहेत याचा यापूर्वीही बराच उहापोह झालाय. अनेक सभांमधून, त्यांच्या भाषणांमधून उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात भाष्य केलं. पण या संयुक्त मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी शिवसेना फोडण्यामागील एक मोठं कारण आता समोर आणलंय, ज्याने राजकारणात खळबळ उडाली आहे. उद्धव ठाकरेंनी यात थेट दावा केलाय की शिवसेना फोडण्यामागे महाराष्ट्राला दुबळं करण्याचा हेतू आहे. ते म्हणाले, मराठी माणसाचं प्रतिनिधित्व करणारी संघटना संपवली तर मराठी आणि मराठी माणसाच्या प्रश्नावर कुणीच बोलणार नाही, असा दावा उद्धव ठाकरेंनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या मते पक्ष फोडून मराठी अस्मितेला धक्का देण्याचा प्रयत्न आहे. शिवसेना ज्या पद्धतीने त्यांनी फोडली त्यामागचा हेतू काय आहे? राजकारणात पक्षांतर होतात, इथली माणसं इकडची माणसं तिकडे जातात, पण पक्षात संपवणं, पक्षाचं चिन्ह काढून घेणं, त्या पक्षाची मान्यता जवळपास रद्द करणं आणि त्या पक्षाचं अस्तित्वच नष्ट करणं, मराठी माणसाची ताकद तोडून फोडून काढणं हे काय दर्शवतं, असा एकामागून एक प्रश्न उद्धव ठाकरे यांनी यावेळी उपस्थित केलेत. उद्धव ठाकरेंनी केलेल्या दाव्याप्रमाणे राजकीय वर्तुळात या संदर्भात बऱ्याच चर्चा रंगल्या. काही राजकीय विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरेंनी केलेला हा दावा म्हणजे शिवसेना फोडली गेली याचा कारण मराठी माणसांचं प्रतिनिधित्व करणारी संघटना संपवली तर मराठी आणि मराठी माणसांच्या प्रश्नावर कुणीच बोलणार नाही. आता उद्धव ठाकरेंचा हाच दावा सध्याच्या राजकीय परिस्थितीला अगदी जुळून येतोय. ते कसं आणि त्याचं कारण काय हे राजकीय विश्लेषकांनी फार सोप्या भाषेत समजावलंय. शिवसेना फोडण्याचं नेमकं कारण काय असावं? फार फार तर नेते पक्ष सोडून जातात, राजकारणात युत्या होतात, आघाड्या होतात, त्या आघाड्या तुटतात, झालेल्या युत्या तुटतात, एवढंच नाही तर दोन वेगळे झालेले पक्ष पुन्हा एकत्र येऊ शकतात. पण एखादा पक्षच संपवणं हा कोणता प्रयोग आहे?
कोणताच नेता हा पक्ष फोडून त्या पक्षावर दावा नाही करत. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यापूर्वी बऱ्याचदा असं म्हणाले होते की भाजपाला पूर्ण पक्षच संपवायचा आहे. शिवसेना फोडण्यामागे भाजपचा मोठा हात होता, त्यामुळे त्यांना शिवसेना आणि ठाकरे ब्रँडच संपवायचा आहे असं बऱ्याचदा भाजपकडनं पण म्हटलं गेलंय. त्यामुळे याला उद्धव ठाकरेंनी केलेलं हे विधान या ठिकाणी का बरोबर आहे याचं कारण की प्रामुख्याने उद्धव ठाकरेंचा मुद्दा हा मराठी मुद्दा असताना जेव्हा तुम्ही म्हणता आम्ही उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवू, त्यांचा पक्ष संपवू, तेव्हा इनडायरेक्टली तुम्ही मराठीसाठी बोलणारा किंवा मराठीचं प्रतिनिधित्व करणारा पक्ष संपवता असा हेतू तुमचा दिसून येतो. दुसरा मुद्दा म्हणजे मुंबईमध्ये जेव्हा जेव्हा मराठी विरुद्ध अमराठी असं मारहाणी प्रकरण घडलेत किंवा एखाद्या ठिकाणी मराठी लोकांना राहायला घर दिली जात नाही, कारण काय तर मराठी माणसं नॉनव्हेज खातात वगैरे वगैरे, त्यावेळी कधीही कधीही मराठी माणसांच्या बाजूने भाजप स्टँड घेत नाही. कारण काय तर भाजपला अमराठी लोकांची ती वोट बँक हवी आहे. त्याच्यामुळे आत्ताही नाही आणि भविष्यातही नाही भाजप कधीच अमराठी लोकांना दुखावून मराठीच्या बाजूनं उभं राहणार नाही, जशी शिवसेना आणि मनसे मराठीची बाजू लावून ठेवतात. आपण बघतोय ज्या पद्धतीने राजकारणात दोन ठाकरे बंधू मराठीचा मुद्दा आणि मराठी माणसांच्या हक्कांसाठी लढतोय तसा खंबीर पाठिंबा सत्ताधारी महायुतीकडून होताना जास्त दिसत नाही. त्यामुळे ही राजकीय परिस्थिती लक्षात घेता उद्धव ठाकरेंनी मुलाखतीत केलेला तो दावा तंतोतंत खरा ठरतोय अशी राजकीय वर्तुळात चर्चा. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच आवाज महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत राहा. धन्यवाद.